कोयता व तलवारीचा धाक दाखवून जबरी चोरी. Satara जिल्ह्यातील घटना. कोयता व तलवारीचा धाक दाखवत जबरी चोरी करण्यात आली. यामध्ये 15 ते 20 जणांचा सहभाग असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणी वाई पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. वैभवनगर, मेणवली, तालुका वाई येथे शनिवारी पहाटे 1च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी भूषण कोचळे, राहणार मेणवली, यांच्या घरात प्रवेश करत सुमारे 4,56,000चे दागिने लंपास केले आहेत. त्यानंतर सटवाई कॉलनी, वाई येथे लोखंडे यांच्या घरात शिरून मोबाईल व रोख रक्कम असा मुद्देमाल लंपास केला आहे. परिसरात झालेल्या या चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी अधिकचा तपास पोलीस करत आहेत. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.